मित्रांनो नमस्कार सर्वांचं आपल्या चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. आता एक कालची धक्कादायक अशी बातमी, ती बातमी म्हणजे सोलापूरची. आता सोलापूरमध्ये वंचितच जे स्थान आहे, वंचित फॅक्टर खूप महत्वाचा होता भाजपसाठी आणि काँग्रेससाठी. हा वंचितमुळं भाजपची जे म्हणजे काय जिंकण्याची शक्यता जास्त होती आणि त्यानंतर या ठिकाणी काँग्रेस अजून परत हरणार. मागच्या वेळेस सुशील कुमार शिंदे होते, आता यावेळेस प्रणिती शिंदे ह्या खासदारकीला उभा राहिलेल्या आहेत आणि त्या यावेळेस परत वंचित फॅक्टरमुळे नक्कीच हरणार, याचा फायदा भाजपला होणार असंही काही लोक बोलायचे. आणि वंचितकडनं दावा हा व्हायचा की सोलापूर आमचा बालेकिल्ला, त्यामध्ये आम्ही नक्कीच जिंकू, ह्या काही गोष्टी होत्या. आणि त्यामुळं बघा इथे गणित होतं सोलापूर लोकसभेचं, ते गणित पूर्ण एक कोडं पडलं होतं, ते कोडं काल सुटलेलं आहे. आता कोडं काय होतं नेमकं, का वंचित फॅक्टर जर कामाला यावेळेस पण लागला तर त्या ठिकाणी भाजपला याचा फायदा होईल असं सर्वांना वाटायचं. आणि त्यामध्येच आता एक नवीन ट्विस्ट आलाय, तो ट्विस्ट म्हणजे वंचितचे उमेदवार राहुल गायकवाड यांनी एक घोषणा केली. ती घोषणा म्हणजे फॉर्म काढून घ्यायची. वंचितची यशस्वी माघार ही सोलापुरातून, सोलापूर लोकसभेतून झालेली आहे. आता हे नेमकं का झाले, कारण काय आहेत, आपण ह्या व्हिडिओतून बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही ह्या गोष्टी समजून घ्या. दोन हजार एकोणीस मध्ये या ठिकाणी लोकसभेला वंचित, काँग्रेस आणि भाजप ह्या तिघांमध्ये नेमकं मत वाटणी कशी झाली होती बघा. मागच्या वेळेस भाजपचे डॉक्टर जय सिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांनी पाच लाख चोवीस हजार नऊशे पंच्याऐंशी मतं हे घेतले होते. त्यांची टक्केवारी होती अठ्ठेचाळीस पॉईंट एक्केचाळीस टक्के त्यांनी मतदान घेतलं होतं ते सोलापूर लोकसभेला. त्यानंतर काँग्रेसचे सुशीलकुमार शिंदे यांनी तीन लाख सहासष्ट हजार तीनशे सत्याहत्तर मतं घेतले होते, त्यांची मताची संख्या होती तेहतीस पॉईंट अठ्याहत्तर टक्के. आणि तिसरा वंचित फॅक्टर आहे, तेथे सोलापूरला मागच्या वेळेस प्रकाशजी आंबेडकर यांनी फॉर्म टाकला होता, त्यांना मते मिळाले होते एक लाख सत्तर हजार सात. आता बघा, जी मताची टक्केवारी आहे किंवा आकडेवारी आहे, भाजप आणि सुशील कुमार शिंदे म्हणजे काँग्रेस यामध्ये एक लाख अठ्ठावन्न हजाराचा फरक आहे आणि वंचितला मते मिळालेले आहेत एक लाख सत्तर हजार. जर हे एक लाख सत्तर हजार मतं जर काँग्रेसला मिळाले असते तर मागच्या वेळेचा खासदार हा काँग्रेसचा असला असता, पण वंचितमुळं हा अकरा हजार तीनशे नव्याण्णव मतानं बघा भाजप हा पडला असता, जर वंचितचे मतदार तर काँग्रेसकडे असले असते तर. आता इंडियन काँग्रेस आणि वंचित आघाडी या दोघांची जर आपण मताची टक्केवारी केली एकत्र तर पाच लाख छत्तीस हजार तीनशे चौऱ्याऐंशी हे एकूण दोघांची मतं होतात आणि भाजपचे पाच लाख चोवीस हजार नऊशे पंच्याऐंशी मतं, म्हणजे मागच्या वेळेस अकरा हजार तीनशे नव्याण्णव मतांनी जिंकली असती काँग्रेस. पण वंचितमुळे काय झालं, मागच्या वेळेस काँग्रेस ही पूर्णपणे हरलेली आहे आणि यावेळेस असंच परत गणित रिपीट होईल आणि रिपीट परत भाजप येईल. यामुळं वंचितचे उमेदवार सोलापूरचे राहुल गायकवाड यांनी एक निर्णय घेतला. तो निर्णय काय आहे तुम्ही हा व्हिडिओ बघून घ्या.
आपली भोळीबाबळी जनता ती फक्त एका नावाच्या खाली, आंबेडकर नावाच्या खाली, बाबासाहेब आंबेडकर ह्या नावाखाली किती इमोशनल आहे, किती मनापासनं तो आदर आहे, हे सगळ्याची जाणीव आहे मला. पण कुठेतरी ह्या पूर्ण पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये मला हे कळालं की चळवळ आहे, लोकांच्या मनात आहे, बाबासाहेब आंबेडकरांचं जे नाव आहे त्याच्यामागे ताकद आहे, पण त्याच्या खालती जी फळी आहे ती पूर्णपणे पोकळ आहे आणि चळवळीला पोषक नाही आहे. आणि चळवळीला पोषक नसणारी जर ताकद असेल त्या नावाखाली तर त्या ताकदीचा परिणाम जो आहे तो उलट्या दिशेने होऊ शकतो. जे बाबासाहेबांनी आपल्याला म्हटलंय की त्यांनी आपल्याला सांगितलं होतं की त्या काळात त्यांना त्यांनी एक स्टेटमेंट पास केलं होतं की मुझे मेरी पढी लिखी जनता ने धोका दिया. तर आज सुद्धा ती परिस्थिती आहे की शिकलेली सवरलेली जनता आहे आपली बऱ्यापैकी, त्यांना कळतं, त्यांचं वाचन आहे, त्यांना एक्सपोजर आहे, त्यांना गोष्टी कळतात. आज प्रत्येकाच्या हातात फोन आहे, त्या फोनच्या माध्यमातून त्यांना सगळ्या गोष्टी कळतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी कळत असतानाही त्यांचे जे स्वतःचे ते म्हणतो स्वार्थ स्वार्थ जो आहे, म्हणजे कार्यकारिणीचा म्हणा किंवा काही लोकांचा, जनता नाही म्हणते मी, मी आधीच म्हटलं निरागस जनता, पण कार्यकारिणी फळी जी आहे त्यांचा स्वार्थ आंबेडकर साहेबांच्या नावाखाली, बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या नावाखाली त्यांचा स्वार्थ आजही तितकाच घट्ट त्यांच्या मनात दडलेला आहे. तिकडं मला कुठेही बाबासाहेब दिसत नाहीत, बाबासाहेबांचं स्वप्न दिसत नाही, बाबासाहेबांची चळवळ दिसत नाही. आता ह्याचा दुष्परिणाम म्हणजे काय होईल की मी तर इथं या मैदानात उतरलो होतो लढण्यासाठी, पण एकंदरीत जर माझी फळी बघितली आणि फळी बघितल्यानंतर या माझा पंधरा दिवसाचा अनुभव बघितला, त्यातनं मला ठामपणे हे वाटतंय की जरी म्हणजे मला मैदानात सोडले, माझ्या हातात बंदूक दिली आहे, पण त्यात गोळ्या दिलेल्या नाही आहेत. गोळ्या जरी दिल्या असतील तर त्यात छर्रे दिलेले आहेत, ज्याच्याने मी ते युद्ध कुठल्याही रित्या लढवीन पण पार पाडता येणार नाही आणि ते युद्ध जिंकता येणार नाही, अशा प्रकारचं एक चित्र माझ्यासमोर उभं राहत आहे. एका अशा सैनिकाला सोबत घेऊन ज्याचे स्वतःचे मूलभूत मूळ जे आहे ते सैनिकाचे थाऱ्या थाऱ्यावर नाही आहेत, अशा लोकांना घेऊन लढत जी आहे ती चळवळीमध्ये रूपांतर होत नाही आणि त्यातनं कुठनं यश साध्य होत नाही. मला जे दिसतंय, डायरेक्ट बोलतो मी तुम्हाला, की जर आपण अर्धवट लढलो, आणि जे मला दिसतंय की हे अर्धवट लढण्याचाच प्रकार आहे, तिथे कुठेतरी आपण अजून एका बी जे पीच्या कार्यकर्त्याला कुठंतरी वाट मोकळी करतोय की त्याचा त्याचा प पराभव निश्चितच होता, पण कुठेतरी त्याला सोयीचं वातावरण होईल का, ही मला अत्यंत मोठी काळजी आहे. आणि एक मात्र गोष्ट क्लिअर आहे की मला असं कुठलंही कारण बनायचं नाही आहे ज्याच्यामुळे बी जे पीचा एक नेता तिकडं संसदेत जाईल, संसदेत जाऊन त्या संविधानाला धोका होईल, असं कुठलं पाऊल माझ्या हाताने मला उच उचलत नाही आहे. आणि ते मी इथं आलो होतो काँग्रेस आणि बी जे पी दोघांनाही हरवायला, पण सध्याची परिस्थिती बघता मी काँग्रेस आणि बी जे पीला हरवायला नाही, मी एकंदरीत कुठंतरी एक कारण ठरेल ज्याच्यामुळे बी जे पीचं सीट निवडून येईल आणि मला ते मुळीच नको आहे. त्यासाठी इकडे सगळ्यांना तुमच्यासमोर आलो आहे, तुमच्यासमोर आव्हान करतो की मी माघारी घ्यायचं ठरवलेलं आहे आणि संविधानाला वाचवण्यासाठी जे काय करता येईल, हा पाऊल माझ्यासाठी मित्रांनो फार अवघड आहे. माघारी घेणं म्हणजे हे माझ्या ब्लडमध्ये नाही, हे माझ्या रक्तात नाही आहे, पण तरी सगळ्या गोष्टीचा विचार करून तिकडे संसदेत अजून एक मला बी जे पीचा माणूस पाठवायचा नाही आहे ज्याच्यामुळे संविधानाला धोका येईल, माझ्या बाबासाहेबांच्या स्वप्नाला धोका होईल.
त्यांनी सांगितलं की सोलापूरमधून आपण भाजपला जिंकण्यासाठी मदत करतो की काय, असं राहुल गायकवाडांना वाटलं. त्यांनी पूर्णपणे सोलापूर मतदारसंघ आहे तो पूर्ण त्यांनी फिरून बघितला, त्याला असं दिसलं की आपण कितीही प्रयत्न केला, आपण इथून लढत कशी दिली तर आपला इथं विजय होणार नाही, आपण एकाकी तर लढत आपली यशस्वी होणार नाही आणि याचा फायदा नक्कीच भाजपला होईल आणि जे मतं महाविकास आघाडीच्या काँग्रेसला मिळणार आहेत ते त्यांना मिळणार नाहीत. परिणामी या ठिकाणी परत हे काँग्रेस पडून जाईल आणि या ठिकाणी भाजपच निवडून येईल. आपण कितीही जर प्रयत्न केला वंचितनं तर या ठिकाणी वंचित ही निवडणूक जिंकू शकत नाही असं राहुल गायकवाड यांना वाटलं. आणि त्यानंतर त्यांनी वाटलं की आपण भाजपलाही हरवू शकत नाही आणि आपण काँग्रेसला पण हरवू शकत नाही. त्या कारणास्तव राहुल गायकवाड यांनी वेळी सावध होऊन त्यांनी आपला अर्ज माघारी घेतला किंवा परत घेतला काल. आणि यामुळे काय झालं, आता जर आमचा उपयोग तर भाजपला असला झाला किंवा आमचा फायदा जर भाजप घेत असेल तर आम्ही खरंच आंबेडकर आंबेडकरी चळवळीचे भाग आहोत का? आम्ही संविधानासाठी लोकशाहीसाठी जगतोय किंवा लढतोय किंवा हा लढा आहे, जर आम्ही तर इनडायरेक्टली भाजपला पाठिंबा देत असेल तर आमचा उपयोग काय आणि आम्ही खरंच आंबेडकरी चळवळ यशस्वी पूर्ण करू शकेल काय? ह्या त्यांनी गोष्टी बोललेल्या आहेत. पण यामध्ये एक महत्वाची गोष्ट आहे, ते त्यांनी असं बोललेले आहेत की मला जनतेला फसवायचं नाही, मला भोळ्या भाबड्या जनतेला फसवायचं नाही. या पॉलिटिक्समध्ये जनतेचा गेम होतोय आणि त्यामध्ये याचा फायदा हा भाजपला होतो, त्यांनी त्यांनी हे पण ही गोष्ट बोललेली आहेत. आता पुढली गोष्ट काय आहे, त्यांनी यामध्ये एक गोष्ट सांगितलेली आहे, तरी कुणाचं नाव नाही घेतलं, त्यांनी सांगितले की बाबासाहेब आंबेडकरांनंतर कुणीही ती चळवळ चालवत नाही. मग यांनी हा विषय नेमका कुणाला बोललेला आहे? प्रकाशजी आंबेडकरांना बोलले की ज्या कार्यकारिणीला बोललेला आहे पक्षाच्या, काय माहिती त्यांनी काय ते स्पष्ट केलेले नाही. पण या जर चळवळ तर हे असेल तर यावेळेस मग याचा फायदा नक्कीच भाजपला होईल आणि या ठिकाणी जे आपलं स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण अधुरं राहील. आणि जे आपण म्हणतो की आंबेडकरवादी चळवळ उभी राहायला पाहिजे किंवा आज लोकशाही जगली पाहिजे, लोकशाही असली पाहिजे आणि संविधान हे वाचलं पाहिजे, तर मग अशा वेळेस आपल्याला भाजपला सहकार्य करून किंवा आपल्यामुळे जर भाजपला फायदा होत असेल तर ह्या गोष्टी टाळल्या पाहिजे. म्हणून त्यांनी यातनं माघार घेतलेली आहे, त्यांनी जनतेची त्यांनी माफी मागितलेली आहे, त्यांनी सांगितलेलं आहे परत की आपल्याला संविधानासाठी जगायचं आहे, लढायचं आहे, लढा द्यायचा आहे. हे एकूणच ह्या गोष्टीचं कारण आहे. आणि त्यानंतर महत्त्वाची गोष्ट आहे की याचा इम्पॅक्ट हे निवडणुकीला काय होईल नेमका, किंवा या गोष्टीमुळं जे वंचितचे पारंपरिक तिथले मतदार आहेत, एक लाख सत्तर हजार मतदार मागच्या वेळेसचे, ते मतदाराला ऑप्शन कुठला असणार आहे, अपक्ष असणार आहे की त्यानंतर आपलं काँग्रेस असणार आहे, हे गोष्ट महत्वाचीच आहे. पण एकूणच जर यावेळेस जर वंचितचे मतं तर पूर्णपणे काँग्रेसकडे वळाले तर त्यांचं मतदान पूर्ण काँग्रेसला केलं तर सोलापूरमध्ये निश्चितच शंभर टक्के हे काँग्रेस हे सत्तेमध्ये येऊ शकतं खासदारकीला आणि एक नवीन खासदार सोलापूरला मिळू शकते ते प्रणितीताई शिंदेच्या माध्यमातून. आज सर्वस्वी हा जो बाकीच्या गोष्टी आहेत ते पूर्णपणे मतदारावरती अवलंबून आहेत, मतदार काय निवडतील त्यावरती गोष्टी अवलंबून आहेत. पण तुर्तास सोलापूर लोकसभेसाठी ही एक इलेक्शन जे ऐतिहासिक असणार आहे, कारण प्रस्थापित सध्याचं खासदार रनिंगमधले भाजपचे आहेत आणि आता यावेळेस त्यांना टक्कर देणं कितपत ताईला सोपं जाईल किंवा अवघड जाईल हे आपल्याला वेळ सांगेन. पण जो निर्णय राहुल गायकवाड यांनी घेतला, तुम्हाला नेमकं त्याविषयी वाटते काय, तो निर्णय योग्य आहे की अयोग्य आहे, खाली नक्कीच कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ हा शेअर करा. नमस्कार.